शेतकरी शेतमजुराच्या प्रश्नावर. आणि मग जर 2, 3, 10, 15, 20 आमदार आले तर मग मुख्यमंत्र्याचा गणपती करू आम्ही, उठून शिरून टाकू समुद्रात. त्याच्यासाठी तुमची साथ पाहिजे, त्याच्यासाठी तुमचे आशीर्वाद पाहिजे. ही लढाई कष्ट करणाऱ्यांची आहे. ही लढाई त्या एसटीत असणाऱ्या ड्रायव्हरला 12,000 रुपये महिना आणि कलेक्टरच्या गाडीवर असणाऱ्याला 45,000 रुपये महिना. म्हणजे तू एक माणसाला घेऊन जातो, तुला 45,000 रुपये महिना भेटते. आमची एसटी 50 लोकांना घेऊन जाते, त्याला 12,000 रुपये महिना भेटते. अरे सालो, तुम्हारे बाप का राज है? बच्चू कडू अभी जिंदा है. उखाड़ के फेंकना इन लोगों को, उखाड़ के फेंकना. तुमच्या बापाचं राज्य सालो, तुमचा संडास बाथरूम 5 लाखाचा, आमचं घर 1.25 लाखाचं. लाज नाही वाटत का तुम्हाला? ते कोणी विचारत नाही. घेतली कावड, निघाला महादेवावर. अरे महादेव त्रिशूल घालून दे ढुंगणात.